तर राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष नेमका कुणाचा असा प्रश्न त्यावेळी जनतेकडे मागणारे sharad pawar यांना लोकसभेसारखं आता विधानसभेत कुठेतरी निवडणुकीत जनतेचं पाठबळ मिळालं नसल्याचं कुठेतरी चित्र आपल्या समोर आलेलं आहे.
Do you want a strategy?
आणि महत्वाचं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जी फूट पडली ते पक्ष फुटीनंतर 13 आमदार पवार यांच्याशी एकनिष्ठ राहिले होते, मात्र तेही राखणं शरद पवारांना कुठेतरी शक्य झालं नसल्याचं चित्र आपल्या समोर येतं. तर शरदचंद्र पवार पक्षानं महाविकास आघाडीत म्हणजे एकूण 86 जागा या विधानसभा निवडणुकीमध्ये लढवल्या होत्या, पण त्यात फक्त sharad pawar गटाचे 10च उमेदवार विजयी झाले. तर संपूर्ण जर आपण महाविकास आघाडीचा एकंदरीत विचार केला तर विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला जोरदार पराभव कुठेतरी यावेळी स्वीकारावा लागलाय. म्हणजे जी सहानुभूतीची लाट म्हणा किंवा मग पक्षफुटीचा फायदा हा कुठेतरी लोकसभेच्या वेळी यांना झाला म्हणा किंवा मग मराठा फॅक्टरचा त्यांना फायदा लोकसभेत झाला म्हणा, पण तसा कुठेतरी फायदा महाविकास आघाडीला लोकसभेच्या वेळेसारखा विधानसभा निवडणुकीत झाला नसल्याचं चित्र आपण बघितलं. म्हणजे आज sharad pawar असो, काँग्रेस असो, मग ठाकरे गट असो, या कुणालाच यावेळी म्हणजे सगळ्या तिन्हींना सुद्धा म्हणजे एकंदरीत आपण विचार केला तर मविआला हा जोरदार फटका यावेळी बसला आहे. पण यामध्ये नक्की आपण शरद पवारांची जर म्हणजे त्यांचा पक्ष फुटल्यानंतरची त्यांची जी ताकद, त्यांच्या सभा, त्यांचा प्रचार करण्याची पद्धत हे जर आपण एकंदरीत पाहिलं तर कुठेतरी यामुळे शरद पवारांना नक्की कुठे फटका बसलाय हा एक प्रश्न उपस्थित होतो आणि त्यावरच आपण सविस्तर चर्चा करणार आहोत की शरद पवारांचं नक्की या विधानसभेत चुकलं काय ते.
बरोबर. म्हणजे अर्थात जे काही वातावरण होतं किंवा जे काही सोशल मीडिया असतील किंवा प्रचारसभा असतील, हे जो काही रिस्पॉन्स भेटत होता, प्रतिसाद भेटत होता शरद पवारांना, महाविकास आघाडीला, म्हणजे त्यातल्या त्यात शरद पवारांना, म्हणजे शरद पवारांना जो रिस्पॉन्स भेटत होता ते पाहून असं वाटत होतं की कदाचित समीकरणं खूप जास्त वेगळी असतील. कारण लोकसभेच्या निवडणुकीत शरद पवारांनी एक वेगळं गणित मांडलं होतं आणि ते गणित यशस्वीही करून दाखवलं होतं. ज्याचा झटका आणि फटका दोन्हीही महायुतीला बसला होता.
नक्की.
याच्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीत नेमकं काय स्ट्रॅटर्जी असणार आहे किंवा एकंदरीत त्यांनी टाकलेले डाव, वस्तादाने टाकलेले डाव किती यशस्वी होतील याच्यावरही वेगवेगळ्या स्तरातून चर्चा होत्या. जेव्हा सर्वे समोर आले किंवा एक्झिट पोल समोर आले, त्यातही आपण जर पाहिलं तर शरद पवारांची ताकद दिसून येत होती. त्यांच्याकडे जी काही आकडेवारी सर्वेतून येत होती की त्यांना किती जागा मिळू शकतील हा जो अंदाज तर्क केला जात होता, त्याची आकडेवारी चांगल्या प्रमाणात दिसत होती. एकंदरीतच महाविकास आघाडीच्या आकडेवारीत आणि महायुतीतल्या आकडेवारीत फारसा फरक दिसत नव्हता. सारख्या जागा येतील किंवा अटीतटीची लढत होईल असं एकंदरीत गणित होतं. पण अर्थात निकाल लागल्यानंतर जो काही आकडा पुढे आला ते आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. पण या आकड्यामध्ये कुठे ना कुठे जे काही जागा sharad pawar गटाला मिळाल्या किंवा मग एकंदरीत राष्ट्रवादीचा विचार केला तर राष्ट्रवादी म्हणजे अजितदादा पवार आणि sharad pawar यांच्यामध्ये जे काही पाहायला मिळालं, म्हणजे पक्षफुटीनंतर कोण खरं वारसदार किंवा वारसदार म्हणण्यापेक्षा कोणाचा पक्ष खरा, हा एक समीकरण जुळलं होतं. एक कायद्याच्या चौकटीत जर आपण विचार केला तर म्हणजे अर्थात आजही बऱ्याच जणांचं मत असं आहे की राष्ट्रवादीचे खरे जे काही सूत्रधार आहेत किंवा प्रमुख जे आहेत ते शरद पवारच आहेत.
नक्की.
कुठे ना कुठे अजितदादाही असंच म्हणताना आपल्याला दिसत आहे. त्याच्यामुळे जसं शिवसेनेच्या बाबतीत समीकरण पाहायला भेटतं, खरी खोटी किंवा खरा वारसदार कोण, ते समीकरण इकडे नव्हतं. पण तरीही शरद पवारांना इतका मोठा झटका कसा बसला हा एक प्रश्नच पडतो. आणि हा झटका बसल्यानंतर जी काही कारणं समोर येते की नेमकं यांचं चुकलं काय, शरद पवारांचे नेमके कोणते जे गेम प्लॅन्स होते ते कोणते फिसकटले, कशामुळे फिसकटले आणि त्याचा परिणाम म्हणून काय काय गोष्टी झाल्यानंतरच्या काळात, या सगळ्यांवर आपण चर्चा करणार आहोत. अर्थात या संदर्भात तुमचाही काही दृष्टिकोन असणार आहे, तो दृष्टिकोन नेमका काय आहे किंवा तुम्ही या विषयाकडे किंवा असं काय वाटतं की कशामुळे नेमकं sharad pawar यांची पिछेहाट झाली, याच्या पाठीमागची नेमकी कारणं काय आहेत, या संदर्भात तुम्हाला जे काही वाटत असेल ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे त्या अनुषंगाने आपण चर्चा करूया. आणि अर्थात अजूनही तुम्ही आपल्या महाराष्ट्रभूमीच्या यूट्यूब चॅनलला Subscribe केलं नसेल तर आत्ताच Subscribe करा.
नक्कीच सूरज, म्हणजे जे तू सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बंड वगैरे त्या गोष्टी सांगितल्या, पण आपण जर एकंदरीत आता म्हणजे विधानसभेमध्ये शरद पवारांना इतकं कसं अपयश आलं यावरती आता हा प्रश्न सुद्धा उपस्थित केला जातोय. पण आपण जर एकंदरीत यांचं समीकरण बघितलं, म्हणजे आपण फक्त पवार घराण्याचा किंवा मग बारामतीचा जरी विचार केला फक्त, तर या ठिकाणी शरद पवारांकडून म्हणजे लोकसभेच्या वेळी sharad pawar गटाकडून सुप्रिया सुळे निवडणूक मैदानात होत्या, तर अजित पवारांकडून सुनेत्रा पवार होत्या. म्हणजे त्यावेळेचं जरी गणित असलं तरी लोकसभेत सहानुभूतीची लाट शरद पवारांमागे आहे. sharad pawar म्हणजे वस्ताद म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं, अशा काहीतरी गोष्टी होत्या. त्यांचा प्रचार म्हणा मग किंवा त्यांनी म्हणजे ज्या ताकदीने ते निवडणूक मैदानात उतरलेले होते ते सगळं वातावरण बघून कुठेतरी लोकसभेच्या वेळेचं गणित म्हणजे लोकसभेच्या वेळी ज्या गोष्टी त्यांच्या मागे मागे राहिल्या, जी समीकरणं त्यांच्यामध्ये आली, म्हणजे आपण जर याचा विचार केला तर कुठेतरी असं चित्र होतं की हेच चित्र कुठेतरी विधानसभेला सुद्धा असू शकतं. ही सहानुभूती, हीच त्यांची ताकद निवडणूक मैदानातली ही तशीच राहील किंवा मग विधानसभेत सुद्धा असाच निकाल लागेल असं कुठेतरी चित्र होतं.
हो.
पण आपण जर एकंदरीत विधानसभेचा विचार केला, त्याचा निकाल लागला तर तो वेगळा निकाल लागला, म्हणजे अनपेक्षित असा निकाल लागला आपण त्याला म्हणूया. कारण जर sharad pawar आता विधानसभेची निवडणूक बघितली तर त्यांनी जी ताकदीने ते प्रचारासाठी म्हणा किंवा मग निवडणूक मैदानात उतरले होते, म्हणजे एकंदरीत आपण जरी बारामतीचा जरी विचार केला तर बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये sharad pawar गटाकडून युगेंद्र पवार निवडणूक मैदानात होते आणि ajit pawar दुसरीकडे खुद्द तेच निवडणूक मैदानात होते.
म्हणजे या ठिकाणची जरी लढत आपण बघितली तर ती अवघड होती युगेंद्र पवारांसाठी, कारण त्यांची पहिली निवडणूक होती. आणि अजित पवारांचा राजकारणाचा जर आपण एक अनुभव बघितला तर तो नक्कीच युगेंद्र पवारांपेक्षा काही पटीने जास्त आहे असं आपण म्हणूया. म्हणजे अजित पवारांचा त्या बारामतीत होल्ड म्हणा किंवा मग त्यांची ताकद, त्यांचा राजकारणावर असलेला मग एक पकड म्हणा, त्यांचा अनुभव म्हणा, हे नक्कीच युगेंद्र पवारांच्या तुलनेने जास्त होतं. आणि जो निकाल लागला त्याच्यानंतर शरद पवारांनी हेही बोलून दाखवलं की युगेंद्र पवारांची तुलना अजित पवारांसोबत होऊ शकत नाही. अजित पवारांना दांडगा अनुभव आहे, या सगळ्या गोष्टी शरद पवारांनी सुद्धा बोलून दाखवल्या. पण आपण जर एकंदरीत गणित बघितलं की युगेंद्र पवार आणि अजित पवारांचं त्या ठिकाणचं गणित कुठेतरी म्हणजे चित्र स्पष्ट होतं की अजित पवारांपुढे युगेंद्र पवार हे उमेदवार म्हणून असणं किंवा मग त्यांचं कुठेतरी टिकाव लागणं असं आपण म्हणूया की ते जरा अवघड होतं. आणि शरद पवारांनी सुद्धा बोलून दाखवलं होतं की युगेंद्र पवारांसाठी ही निवडणूक अवघड आहे. पण हाही मुद्दा समोर येतो की त्यांनी हे म्हटलं की जे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बंड झालं होतं, जर त्यांनी या ठिकाणी उमेदवार दिला नसता अजित पवारांच्या विरोधात तर काहीतरी चित्र वेगळं झालं असतं, चर्चांना तोंड फुटलं असतं, अशा काहीतरी गोष्टी शरद पवारांनी बोलल्या. म्हणजे हे बंड कुठेतरी खरं असल्याचा एक पुरावा म्हणूया आपण. हा पुरावा म्हणून कुठेतरी लोकसभेच्या वेळेस सुद्धा अजित पवारांनी सुनेत्रा पवारांना मैदानात म्हणजे निवडणूक मैदानात उभं केलं आणि आता विधानसभेत सुद्धा अजित पवार असताना त्यांच्या विरोधात त्यांचे पुतणे शरद पवारांचे नातू अर्थात युगेंद्र पवार यांना उमेदवारी मैदानात उतरवलं. म्हणजे हे जर गणित बघितलं तर कुठेतरी राष्ट्रवादी मध्ये फूट पडले हे जरी याच्यातून स्पष्ट होत असलं तरी एक बारामतीवरची पकड म्हणा, जरी अजित पवारांची पकड ही म्हणजे तिथला होल्ड जरी अजित पवारांचा चांगला असला, इथे जरी युगेंद्र पवारांसाठी ती निवडणूक अवघड असली तरी आपण जर कर्जत जामखेडचं जरी चित्र बघितलं तर रोहित पवार हे अनुभवी होते, त्यांचा त्या मतदारसंघामध्ये होल्ड सुद्धा चांगला आहे, पण तरी सुद्धा त्या मतदारसंघातून फार थोड्या मतांनी रोहित पवार त्या ठिकाणी विजयी झालेला आहे.
बरोबर.
म्हणजे रोहित पवारांचा राजकारणातला अनुभव, दुसरीकडे युगेंद्र पवारांना जरी ते नवखे उमेदवार असले तरी रोहित पवारांसोबत या गोष्टी होणं म्हणजे थोड्याफार मतांनी ते विजय होणं म्हणजे खूप म्हणजे थोडक्यात आलेला विजय त्यांच्या तो विजय त्यांच्या हाती आला. हे जर आपण समीकरण बघितलं तर कुठेतरी वाटतं की रोहित पवारांसोबत जे झालं, जे थोड्या मतांनी ते विजय झाले, तर कुठेतरी आणि बाकी उमेदवारांसोबत जे झालं की त्यांच्या फक्त 10 जागा निवडून आल्या. मग असं एक चित्र होतं की शरद पवार नक्की विधानसभेत एवढ्या जागा लढले आणि फक्त एवढ्याच जागा जिंकून आल्यामुळे कुठेतरी शरद पवारांचा डाव फसलाय का, असं कुठेतरी चित्र आता समोर येत आहे.
बरोबर. म्हणजे तू जे बोलली किंवा जे काही संदर्भ दिलेत ते बरोबर आहे. ते कारण त्या दृष्टिकोनातही जर आपण विचार केला तर तेही एक मोठं कारण आपल्याला पाहायला मिळू शकतं. की कारण म्हटल्यापेक्षा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणून आपण त्याच्याकडे पाहू शकतो. कारण राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी जी काही लढत आपण पाहिली या निवडणुकींमध्ये, जर यांच्यामधली जी काही लढत होती म्हणजे जवळपास 38 जागा अशा होत्या की त्या 38 जागांवर अजितदादा आणि sharad pawar हे एकमेकांच्या विरोधात उभे होते.
हो हो हो
त्यामध्ये राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाला जवळपास 29 जागा आलेल्या आहेत असं दिसतंय आणि 7 जागा ज्या आहेत sharad pawar गटाला आल्यात. राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी या सामन्यामध्ये स्ट्राईक रेट म्हणा किंवा वोट शेअरिंगचा जो काही मुद्दा आहे याच्यामध्ये जवळपास 47.5% जे आहेत ते अजितदादांना पाहायला मिळालं आणि sharad pawar यांना 36.7 म्हणजे सरळ सरळ जवळपास 10-11 टक्केवारीचा हा जो फरक आहे, हा फरक जर आपण पाहिला किंवा जे काही आपण कारणं याच्यामध्ये पाहतो ती कारणं जरी आपण पाहिली तर निश्चित स्वरूपात एक महत्त्वाचं कारण मला असं वाटतं की भाकरी फिरवणं ही जी संकल्पना आहे ती त्यांनीच आणली.
हो हो हो
म्हणजे भाकरी फिरवावी लागेल किंवा या संदर्भातल्या ज्या काही संकल्पना आहेत, या ज्या गोष्टी आहेत, म्हणजे गेल्या वर्षभरात आपण पाहिलं किंवा 1-1.5 वर्षापासून भाकरी फिरवावी लागेल याचा अर्थ जे काही राष्ट्रीय अध्यक्ष जे असतात पक्षाचे किंवा प्रमुख जे असतात त्यांच्या संदर्भात वेगळं कोणीतरी पुढे आलं पाहिजे, या संदर्भात केलेलं हे त्यांचे वक्तव्य होती. तेच वक्तव्य आपण जर पाहिलं तर लोकसभेच्या गणितात कुठेतरी योग्य बसलं, बरोबर बसलं, पण विधानसभेमध्ये मात्र ते थोडंसं गणित फिसकटलं. याच्या पाठीमागचं जर आपण पाहिलं म्हणजे जेव्हा तुम्ही कागलचा असेल किंवा वेगवेगळ्या मतदारसंघाचा आपल्याला उल्लेख करता येईल, समरजित घाटगे यांचा जेव्हा प्रश्न येतो तेव्हा समरजित घाटगे यांना भारतीय जनता पक्षामधून आपल्याकडे घ्यायचं आणि तिथून उमेदवारी द्यायची.
हो हो हो
जर तिथून तुम्हाला उमेदवार पाहिजे होता किंवा तिथून तुम्हाला वेगळं गणित सेट करायचं होतं किंवा तुम्ही जर असं म्हणत असाल की नव्या राजकारणात जे काही मातब्बर लोकं आहेत त्यांच्या विरोधात नवे उमेदवार, नवखे उमेदवार देऊन तरुणांची एक फळी तयार करायची भूमिका शरद पवारांनी घेतली होती.
हो हो नक्कीच नक्कीच.
मग नवीन फळी तयार करायची होती तर मग समरजित घाटगे यांना भारतीय जनता पक्षामधून आयात का केलं, हा एक मोठा प्रश्न आहे.
हो.
मुळात आयात करून निवडणुका लढवण्यामध्ये जे काही फडणवीस असेल किंवा मग आपण महायुतीमधले पक्षांचा विचार करतो, भाजपाचा विचार करतो, त्यांच्यावर आघाडी टीकाही करते. मग ते सूत्र तुम्ही अवलंबलं जे की लोकांना पटलेलं नाही आहे. म्हणजे तिथले स्थानिक तरुण होतेच की, तिथले स्थानिक तरुणांना जर संधी दिली असती तर कदाचित वेगळं गणित पाहायला मिळालं असतं. पण ज्यांच्या विरोधात मतदान करायचं आहे त्याच पक्षातले जे काही नेते आहेत ते आपल्याकडे बोलवायचे आणि त्यांना उमेदवारी द्यायची, हे कुठेतरी लोकांना पटलेलं नाही. आणि हा जो एक पहिला मुद्दा आहे, जे काही भाकरी पलटण्याची जी काही वक्तव्य त्यांची होती किंवा संकल्पना होती ती त्यांनी स्वतःच अंमलात आणली नाही आणि त्याच्यामुळे एक नाराजीचा सूर जो आहे, म्हणजे यांनाच मतदान करायचं होतं तर आम्ही भारतीय जनता पक्षातही केलंच असतं, पण मग तुमच्याकडे आल्यानंतर कशाला करायचं.
नक्कीच नक्कीच.
मग हा एक जो आहे पॅटर्न हा लक्षात घेतला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा तरुणांची आपण भूमिका मांडताय किंवा नवीन फळी तयार करायची ही जी गोष्ट बोलताय, नवीन फळी तयार करण्यासाठी अर्थातच त्यांना जी काही सामग्री लागते म्हणजे अर्थात पाठबळ लागतं. पाठबळ देण्यासाठी काही विशेष ध्येय धोरणे राबवली गेली का? तर याच्यामध्ये sharad pawar थोडेसे कमी पडले असं वाटतंय. म्हणजे आपण बारामतीचाच विचार जर केला तर बारामतीमध्ये त्यांनी भाकरी फिरवण्यासंदर्भात मोहीम राबवली, नवीन उमेदवार दिला. जसं तू समीकरण सांगितलं बारामतीतलं, तसं युगेंद्रांना तिथून त्यांना एक संधी देण्यात आली. पण युगेंद्रांना संधी देण्या नंतरची जर आपण भूमिका जर पाहिल्या, म्हणजे शेवटच्या भाषणातले त्यांचे मुद्दे जरी प्रभावी असले तरी सरळ सरळ त्यांनी अजितदादांच्या पराभवासंदर्भात कोणती भूमिका मांडलेली नव्हती किंवा मग युगेंद्र पवार यांच्या म्हणजे जे काही चूक अजितदादांनी केली होती तीच चूक यांनीही केली.
हो हो
म्हणजे अजितदादा सरळ सरळ म्हणताय की लोकसभेला माझ्याकडून चूक झाली, घरातलाच उमेदवार मी विरोधात दिला. तशीच चूक यांनीही केली, अजितदादांच्या सख्या पुतण्याला रिंगणात उतरवलं.
हो हो
बरं, हे सगळं झाल्यानंतर जी जनता असते ती जनता हा विचार करते की हे पर्सनल वार खेळायला लागलेत आता हे. म्हणजे कौटुंबिक वादामध्ये जनतेनं का हे व्हायचं, सफर व्हायचं याच्यामध्ये. मग त्यामुळे जे काही अनुभवी नेता आहे जसं तू सांगितलं तसं मग त्याकडे पसंती. पण युगेंद्रच्या पाठीमागे जी काही मॅनपॉवर वगैरे सगळं उभं केलं, पण अनुभव कुठून आणणार किंवा ती काय स्ट्रॅटर्जी आहे ती आणणार कुठून?
हो हो हो
हे सगळे जे मुद्दे आहेत त्याच्यामुळे निश्चितच sharad pawar गटाला धक्का बसला होता. म्हणजेच एक त्यातला दुसरा एक आणखी एक मुद्दा आपल्याला यामध्ये ॲड करता येईल की घराणेशाहीबद्दल जे काही एक वातावरण निर्मिती झाली आहे राज्यभरात की घराणेशाहीला लोक कंटाळलेले आहे.
हो हो हो
म्हणजे आपण राजेश टोपे यांचंही उदाहरण पाहिलं असेल, म्हणजे घराणेशाही म्हणण्यापेक्षा त्यांनी त्यांचे वडीलही तेच होते किंवा त्यांच्यानंतर 4-5 टर्मपासून तेच होते. त्याच्यानंतर लातूरचं गणित जर पाहिलं तर तिथंही तसंच. म्हणजे जिथं जिथं एक घराणं सेट झालेलं आहे त्या घराण्यातच उमेदवारी देऊन sharad पवारांनी वेगळं काहीच केलं नाही, जे बाकीचे करतायत तेच केलंय. त्यामुळे त्यांचा तो गेम फसला असावा असं मला वाटतं.
हो हो नक्कीच. म्हणजे आत्ताच तू बोलला की भाजपचे काही म्हणजे इच्छुक जे उमेदवार होते त्यांना तिकीट, म्हणजे आपण जर एकंदरीत जर यांचे समीकरण बघितली शरद पवारांची विधानसभेसंदर्भातली, तर त्यांनी भाजपमधून आलेल्या नेत्यांना sharad pawar गटाकडून तिकीट जाहीर केल्यावर म्हणजे लगेच नेत्यांनी sharad pawar गटात एंट्री केल्यावर लगेच त्यांची उमेदवारी सुद्धा जाहीर करण्यात आली होती. ही सर्वात मोठी चूक असे आहे असं कुठेतरी म्हटलं जात होतं की म्हणजे ते जेव्हा तरुण उमेदवारांची, तरुण कार्यकर्त्यांची फळी तयार करण्याच्या गोष्टी करत होते, विधानं करत होते, पण त्या दरम्यानच ते भाजपमधून जे नेते त्यांच्या म्हणजे इन्कमिंग जी सुरू होती sharad pawar गटामध्ये, sharad pawar गटात जे भाजप नेत्यांचा प्रवेश होत होता त्यांना लगेच म्हणजे sharad pawar गटाकडून उमेदवारी सुद्धा जाहीर केली जात होती लगेच. त्यामुळे त्याचा कुठेतरी फटका हा sharad pawar गटाला कदाचित बसला असावा. म्हणजे sharad pawar यांनी पक्षात सुरू केलेली जी इन्कमिंग होती त्याच्यामुळे कुठेतरी पक्षातूनच आपण विरोध त्याला होत होता हे आपण बघितलंय. म्हणजे जर कागलचं म्हणा, इंदापूर, बेलापूर, अणुशक्ती नगर, सिंदखेड राजा, तुमसर, परळी असं जर आपण यांची जर उदाहरण बघितली या मतदारसंघाची, तर अशा ठिकाणी इतर पक्षातून आलेल्या काही नेत्यांना थेट उमेदवारी sharad pawar गटाकडून दिल्या गेली आहे. आणि कुठेतरी यावेळी म्हणजे जे इन्कमिंग झालं त्यावेळी जे sharad pawar गटात आधीपासून होते, जे इच्छुक उमेदवार होते त्यांना कुठेतरी डावलण्यात आलं. त्याच्यामुळे कुठेतरी हे समीकरण बिघडलेलं असावं sharad pawar गटाचं. म्हणजे एक नाराजी म्हणा, त्यांना डावलण्यात आल्याने एक नाराजी आधीच्या कार्यकर्त्यांमध्ये, इच्छुकांमध्ये निर्माण झाली म्हणा, किंवा मग भाजपमधून आणि वरतून त्यांनी जो म्हटलं होतं की तरुण वर्गाची जी फळी तयार करतोय वगैरे, त्या दरम्यान ह्या गोष्टी होणं, हा कुठेतरी फटका आपण म्हणूया की sharad pawar गटाला बसला असावा पुन्हा तिकिटाची उमेदवारी दिल्यामुळे. पण आपण जर एकंदरीत त्यांचा प्लस पॉईंट जरी बघितले की म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बंड झालं, फूट पडली, अजित पवारांनी तो दुसरा मार्ग स्वीकारला. पण त्यानंतर जे म्हणजे शरद पवारांकडे ना नाव पक्षाचं नाव होतं ना चिन्ह होतं, अशा काही गोष्टी म्हणजे शरद पवारांना सुरुवातीपासून प्रत्येक गोष्ट करावी लागणार होती, लोकसभेपासून म्हणा विधानसभेत सुद्धा. म्हणजे ही अप्रतिम कामगिरी ज्यांनी केली की त्यांच्याकडे नाव नव्हतं, पक्षाचं चिन्ह नव्हतं, तरी पण त्यांनी कंबर कसून ते मैदानात उतरले. या सगळ्या गोष्टी शरद पवारांनी करून आणल्या. पण कुठेतरी ही समीकरणं बिघडली त्यांची की भाजप मधून आलेल्या उमेदवारांनी त्यांनी तिकीट दिलं, तरुणांची फळी निर्माण करावी अशा गोष्टी त्यांनी झाल्या. त्या दरम्यानचं जे समीकरण झालं त्यामध्ये फटका sharad pawar गटाला बसला.
बरोबर. म्हणजे जो फटका बसलाय त्याच्यामागे फक्त आता जे काही आपण कारणं पाहतो त्या कारणामध्ये महत्त्वाची कारणं आहेच. पण त्याच्यानंतर जर आपण थोडंसं म्हणजे निवडणुकीला अनुसरून जर प्रचार मोहिमेचे मुद्दे जर पाहिले तर याच्यामध्ये जे काही नरेटिव्ह सेट करायचा असतोय कोणत्याही पक्षाला किंवा युतीला म्हणा, आघाडीला म्हणा, एक नरेटिव्ह सेट केला जातो.
हो हो हो
म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून म्हणजे एकंदरीत महायुतीनं एक नरेटिव्ह सेट केला होता. नेमकं आम्हाला सत्तेत यायचं कशासाठी आहे, किंवा मग नंतर त्याला धर्माचं स्वरूप त्याला प्रचार मोहिमेत थोडंसं त्याचा इफेक्ट आपल्याला पाहायला मिळू शकतो.
हो हो हो
एक है तो सेफ है, या ज्या गोष्टी आहेत याचा एक नरेटिव्ह जे सेट होतं ते नरेटिव्ह सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचलं.
हो
पण जे काही नरेटिव्ह महाविकास आघाडीनं लोकसभेच्या वेळेस केलं होतं ते नरेटिव्ह सपशेल म्हणजे त्यांना पोहोचवताच आलं नाही.
हो हो हो
ग्रामीण पातळीवर किंवा स्थानिक पातळीवरचं जे काही राजकारण आहे तिथपर्यंत ते पोहोचू शकलं नाही. म्हणजे जाहीरनाम्यामध्ये जे काही मुद्दे यांनी घेतले ते मुद्दे सर्वसामान्य जनतेला माहीतच नव्हते, बऱ्याच ठिकाणी माहिती नव्हते.
नक्कीच नक्कीच.
ज्यांनी समजा बातम्यांच्या माध्यमातून किंवा वर्तमानपत्राच्या माध्यमातून एक दोन वेळेस वाचले तेवढंच. पण आता समजा आपण महायुतीचा जर विचार केला तर लाडकी बहीण ही योजना आहे, त्याचं किती मोठं प्रमाणात आपण पाहिलं की ब्रँडिंग केलं, त्याचं एक ब्रँडिंग तयार झाली, सर्वसामान्य लोकांपर्यंत किंवा महिलांपर्यंत त्याचा थेट फायदा पोहोचला.
हो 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 हो
अर्थात सत्ताधारी असल्याचा तो फायदा त्यांना झाला, पण जी काही जाहिरात असेल, ब्रँडिंग असेल, सर्वसामान्यपर्यंत पोहोचवण्यासाठी विविध ज्या काही नियोजन केलं त्याचा फायदा झाला. पण यांच्या जाहीरनाम्यात ज्या ज्या घडामोडी होत्या, गोष्टी होत्या किंवा संकल्पना होत्या, त्या संकल्पना लोकांपर्यंत पोहोचल्या नाही. आणि अर्थात त्याच्यामुळे नरेटिव्ह सेट झाला नाही. तुम्हाला सत्तेत यायचं पण कशासाठी? म्हणजे लाडके बहिणीला 1,500 रुपये जेव्हा जाहीर करण्यात आले तेव्हा त्या 1,500 वर आक्षेप होता किंवा टीका करण्यात आली आघाडीकडून की इतकं बजेटच महाराष्ट्राच्या बजेटमध्ये नाही आहे किंवा तिजोरीत इतका पैसाच नाही की महिलांना 1,500 रुपये देण्यात येईल.
हो हो हो
पण मग दुसरीकडे आम्ही 3,000 देऊ असं ते म्हणताय. मग 1,500 द्यायलाच पैसे नाही आहे, तर मग तुम्ही 3,000 कुठून देणार?
नक्कीच.
हा एक म्हणजे थोडीशी विसंगतपणा येते.
म्हणजे सूरज, तू जे लाडकी बहीण योजनेचं सांगितलं की जी लाडकी बहीण योजना शिंदे सरकारने सुरू केली होती, त्यानंतर त्याला बऱ्याच म्हणजे यांच्याकडून मविआकडून बराच विरोध झाला, बरेच टीका त्याच्यावरती केल्या गेल्या. पण याविषयी जर आपण पक्षाची भूमिका आपण जर बघितली, sharad pawar गटाची म्हणा, मविआची म्हणा, एकंदरीत पण sharad pawar गटाकडून कुठेतरी आता असा संभ्रम तयार झाला होता ना की हिला सपोर्ट करायचा. तू आत्ताच बोलला की जाहीरनाम्यामध्ये त्यांनी अशा गोष्टी केल्या की 1,500 रुपये, त्या आधी सांगत होते की 1,500 रुपये देणं अशक्य आहे, पुन्हा ते 3,000 रुपये देऊन अशा सुद्धा जाहीरनाम्यामध्ये ते मुद्दे ते सामील करतात. आणि म्हणजे कुठेतरी आपण जर लाडकी बहीण संदर्भातलं जरी बघितलं तर sharad pawar गटाकडे संभ्रम कायम राहिला आहे. म्हणजे त्याला विरोध करायचा की त्याला सपोर्ट करायचा, अशा सुद्धा गोष्टी sharad pawar गटाकडून झालेल्या आहेत, त्यांच्या नेत्यांकडून झालेल्या आहे. आणि महत्वाचं म्हणजे आपण एक जर मुद्दा यात लक्ष केंद्रित केलाय एका मुद्द्यावर की sharad pawar कधीच म्हणजे जे sharad pawar तोलून मापून बोलणारे आहेत, त्यांचं व्यक्तिमत्व तसं आहे, त्यांच्या राजकारणाचा अनुभव असला तर म्हणजे जेवढा राजकारणाचा अनुभव आहे त्याच्यावरून तरी आपण हेच म्हणूया की ते तोलून मापून बोलतात, विचार करून बोलतात, त्यांना राजकारणाचा दांडगा अनुभव आहे. त्याच्यावरून जर बघितलं की लोकसभेच्या वेळी त्यांच्या विधानं म्हणा, त्यांचा प्रचार सभा वगैरे त्यावेळच्या गोष्टी वेगळ्या होत्या, पण विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी एकदम गद्दारी म्हणा, घरभेदी म्हणा, अशा शब्दांचा वापर त्यांनी शरद पवारांच्या तोंडून झालेला आहे. किंवा मग आपण आंबेगावचंच उदाहरण घेऊया की त्या ठिकाणी दिलीप वळसे पाटील यांच्या विरोधात त्यांनी जी प्रचार सभा घेतली होती त्या वेळी त्यांनी पाडा वगैरे दिलीप वळसे पाटीलांबद्दल सुद्धा त्यांनी काही विधानं केली होती. म्हणजे जे sharad pawar तोलून मापून विधानं करायचे ते sharad pawar आता कुठेतरी घरभेदी, गद्दार किंवा मग पाडा वगैरे हिची भाषा करतात. कदाचित ही भाषा म्हणा, ही विधानं म्हणा किंवा मग त्यांची समीकरणं म्हणा, ही याचा फटका sharad pawar गटाला बसला असावा.
बरोबर. म्हणजे जे काही हे मुद्दे आपण पाहतोय किंवा लाडकी बहीण असेल किंवा मग वेगवेगळ्या ज्या काही म्हणजे विसंगती होती प्रचारामध्ये, नरेटिव्ह नव्हतं, जाहिरातमध्ये थोडेसे कमी पडले, जे काही जागा उमेदवार द्यायचे होते म्हणजे अशा बऱ्याच मतदारसंघात असंही झालं तिथून नवा उमेदवार देण्यात आला, तो मतदारसंघातलाही नव्हता.
हो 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 हो
म्हणजे गंगापूरचंही जर उदाहरण पाहिलं आपण तर गंगापूरमध्ये असा आरोप होत होता की बाहेरचा उमेदवार आहे. म्हणजे मुळात स्थानिक पातळीवरचा जो काही कार्यकर्ता आहे त्याला आपला नेता तिथं पाहिजे असतो, बाहेरच्या नेत्याला तो किती ॲक्सेप्ट करतो याच्यावर वेगवेगळे आपल्याला तर्क काढता येतील.
हो हो
पण मग अनेक ठिकाणी जर आपण अजितदादांचा विचार केला तर अजितदादा जागा वाटपाच्या संदर्भात जेव्हा ती जागा त्यांना सुटली, ती सुटल्यानंतर ते काही मतदारसंघ असे होते की तिथल्या मतदारसंघात जो काही महत्त्वाचा नेता आहे, कार्यकर्ता आहे, त्याला फोन करायचे की बाबा कोणाला द्यायचं तिकीट.
हो,
मग त्याच्यानंतर तो कार्यकर्ता सजेस्ट करायचा आणि त्याच्यानंतर ती प्रोसेस घडायची. म्हणजे काय होतं की कार्यकर्ता जर सजेस्ट करतोय किंवा एक पदाधिकारी, तिथला स्थानिक पातळीवरचा नेता जेव्हा तुम्हाला सजेस्ट करतोय ना आणि त्याला जर तुम्ही उमेदवारी दिली तर त्याला निवडून आणण्याची जबाबदारी त्या स्थानिक पातळीवरचं जे काही संघटन असतं त्याची थेट असते.
नक्कीच नक्कीच
तसं प्रकरण कुठेतरी शरद पवारांच्या बाबतीत पाहायला आपल्याला भेटत नाही. म्हणजे यांनी उमेदवार दिलाय तर एक प्रकारचा लादलाय असं तिथं अनेक वेळा चर्चा आपण ऐकतोय. जर अजित पवारांसारखी स्ट्रॅटर्जी यांनीही केली असती, स्थानिक पातळीवरच्या जे काही पदाधिकारी आहेत त्यांच्यासोबत थेट संवाद साधून तिथलं समीकरण समजून घेऊन मग उमेदवार दिला असता तर कदाचित याचे परिणाम वेगळे पाहायला मिळू शकले असते.
नक्कीच. म्हणजे आपण जर याचे बाकीचे जरी मुद्दे बघितले म्हणजे छगन भुजबळांचं म्हणा, त्यांनी जो दावा केला होता की भाजपसोबत जाण्यात शरद पवारांच्या या गोष्टी झाल्या होत्या, त्यांना ती बोलणी म्हणजे त्यांच्यासोबत बोलणी केली होती, या गोष्टीची कल्पना अजितदादांनी खुद्द सांगितले की या गोष्टीची कल्पना शरद पवारांना आम्ही दिली होती. त्यानंतर शरद पवारांनी याच्यावरती काही ऍक्शन घेतली नाही, काही म्हणजे हवा तसा प्रतिसाद, हवे तसं उत्तर या शरद पवारांकडून दिलं नाही. आणि महत्वाची एक गोष्ट यामध्ये कुठेतरी शरद पवार गटाला डॅमेज करणारी ठरली, ते म्हणजे अजित पवारांनी अदानींचा एक मुद्दा समोर काढला होता. त्याच्या नंतर म्हणजे त्यांनी सांगितलं होतं की शरद पवार अदानी म्हणजे सगळ्यांचं जे विधान त्यांनी केलं होतं, जो किस्सा त्यांनी सांगितला होता असं आपण म्हणूया, त्यावेळी शरद पवारांनी जे उत्तर द्यायला हवं होतं यावेळी त्याच्याकडून कुठेतरी मौन बाळगलं गेलं शरद पवार गटाकडून. म्हणजे यात कुठेतरी मतदारांना म्हणा किंवा मग राजकीय वर्तुळात शंका उपस्थित केली गेली की जर एवढा मोठं विधान ajit pawar करताय आणि त्यावरती म्हणजे त्या बदल्यात sharad pawar त्याच्यावरती उत्तर देत नाही, त्याच्यावरती प्रतिक्रिया व्यक्त करत नाही, त्याच्यामुळे कुठेतरी शरद पवार गटावर एक प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात होतं की मौन म्हणजे शरद पवार गटाकडून जे मौन होतं, जे मौन त्यांनी धारण केलं होतं, तोच एक कुठेतरी शंकेत गेलं म्हणावं, त्याचं रूपांतर कुठेतरी शंकेत झाला असावा म्हणाल की त्या शरद पवार गटावर कुठेतरी शंका व्यक्त केली जात होती. पण महत्वाचं म्हणजे काँग्रेसकडून किंवा मग ठाकरे गटाकडून जेव्हा अदानींचा मुद्दा समोर केला जात होता तेव्हा sharad pawar शांत होते, शरद पवार गटाकडून मौन बाळगला जात होता, त्यामुळे कुठेतरी याचा फटका सुद्धा त्यांना बसला असावा.
बरोबर. जर आपण याच्यामध्ये जर गणित आणखी जर पाहिली तर संघटन जे आहे, संघटन अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण आपण ज्या संघटनावर बोलतोय किंवा संघटन कसं महत्त्वाचं असतं याच्यावर आपण स्थानिक पातळीवरच्या संघटनावर बोललो. याच्यामध्ये आणखी एक दोन महत्त्वाचे मुद्दे आपल्याला असं वाटतं की महायुतीतली जी काही पकड होती ती पकड कुठे ना कुठे शरद पवारांना मजबूत ठेवता आली नाही.
हो हो हो
म्हणजे काय आहे की महायुती असेल किंवा मग महाविकास आघाडी आहे. आता महायुतीमध्ये जे काही आहे तिथलं संघटन जे आहे तिथली पकड त्यांच्या नेत्याची आणि आघाडीतलं जे काही समीकरण आहे इथली पकड यांच्या नेत्याची. आता थोडंसं हे समजायला थोडंसं किचकट असू शकतं, पण आपण एक गोष्ट जर लक्षात घेतली, महायुतीमध्ये एक होल्ड होता, प्रत्येक पक्षाचा एक होल्ड होता, त्यांच्यातही वाद होते, पण आपापल्या कार्यकर्त्यांवर पदाधिकाऱ्यांवर होल्ड होता आणि जिथं होल्ड नव्हता तिथं त्यांनी कार्यकर्त्यांवर त्या नेत्यांवर काही गोष्ट सोडून दिली होती.
हो.
तसं आपल्याला महाविकास आघाडीत पाहायला मिळत नाही. म्हणजे त्यामध्ये sharad pawar जर सोडले तर बाकीचे दोन घटक पक्ष जे आहेत, ठाकरे गट आणि काँग्रेस, यांच्यात सतत भांडणं व्हायची.
हो हो
म्हणजे तुमच्या जागाही फिक्स होत नाही आणि तुम्ही मुख्यमंत्री कोण होईल याच्यावरून भांडत होता. म्हणजे हे जर आपण पाहिलं तर याचाही फटका निश्चितच त्यांना बसलेला आहे.
नक्कीच म्हणजे
त्यामुळे जे अंतर्गत जे काही वाद आहे ते वाद जिथं ताकद लावायची तिथं लागलीच नाही, ते ताकद दुसरीकडेच लागली. म्हणजेच काय झालं की शरद पवारांची जी काही ताकद आहे किंवा महाविकास आघाडी म्हणून जी काही ताकद आहे ती एका ठिकाणी एकवटली नाही आणि त्याचं मत विभाजन असेल किंवा कार्यकर्त्यांमध्ये कुठे ना कुठे थोडासा एक कमी आत्मविश्वास, काही प्रमाणात अति आत्मविश्वासही याला आपण म्हणू शकतो, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना जड गेल्या. आणि यातला दुसरा एक शेवटचा मुद्दा मला एक असा यात मांडता येईल की अजितदादांकडे जी काही संख्या होती किंवा अजितदादांची एकंदरीत स्ट्रॅटर्जी आपण पाहिली आता की नेमकी उमेदवारी देताना त्यांनी काय केलं, सोबतच त्यांच्याकडे आमदारांची संख्या जास्त होती आणि आमदारांची संख्या जास्त होती याचाच अर्थ त्या आमदारांना जे काही पुन्हा संधी भेटली होती त्यांना माहिती होतं की त्या मतदारसंघातून नेमकं करायचं काय किंवा इथली निवडणूक कशी असते, इथल्या निवडणुकीसंदर्भात जे काही खाच खळगे आहेत, कानेकोपरे आहेत ते त्यांना माहिती होते.
हो हो
ही निवडणूक कशी जिंकावी लागते हेही त्यांना माहिती होतं. तर याच्या विपरीत जर आपण पाहिलं तर इकडं वेगळं गणित होतं.
हो.
शरद पवारांकडे नवीन लोकं होते किंवा मग त्या त्या मतदारसंघातला हिशोब कसा असतो, तिथून जिंकून कसं यायचं असतं, याचे जे काही सूक्ष्म गोष्टी असतात त्या त्यांच्याकडे अनुभवायला कमी होत्या, म्हणून त्याचाही फटका बसला असू शकतो.
नक्कीच, म्हणजे त्यांच्याकडे तू आत्ताच बोलला की सगळी नवीन फळी त्यांनी तयार केली होती, पण त्यांच्याकडे जे इच्छुक होते, आपलं जो सविस्तर आपण चर्चा सुद्धा केली की त्यांनी भाजपच्या नेत्यांना त्यांची एंट्री यांच्या गटात झाली तर लगेच उमेदवारी सुद्धा फिक्स केली. मग आधीचे जे उमेदवार होते, जे इच्छुक उमेदवार होते ते यातून नाराज झाले. म्हणजे हे जे समीकरण बघितलं तर कुठेतरी सुरुवातीपासूनच एकंदरीत आपण sharad pawar गटातच नाही म्हणजे पूर्ण मविआचं जरी आपण समीकरण बघितलं तर याच गोष्टी त्यांना म्हणजे याच गोष्टींचा त्यांना कुठेतरी फायदा म्हणजे फटका बसला आपण असं म्हणूया. म्हणजे एकंदरीत आता छगन भुजबळांचं जे विधान म्हटलो, अजित पवारांचं, कुठेतरी त्यांनी जे मौन धारण केलं त्याचा सुद्धा त्यांना फटका बसलाय. मग त्यांची विधानं असो, त्यांचे जे शब्द म्हणजे पाडा, गद्दार, घरभेदी ह्या गोष्टींचा सुद्धा शरद पवारांना फटका बसलेला असावा. जरी त्यांनी तरुण उमेदवारांना संधी दिली म्हणा किंवा मग तरुण फळी ते निर्माण करायचा प्रयत्न करत होते, पण कुठेतरी ते आधीच्या सुद्धा त्यांच्या कार्यकर्त्यांना म्हणा, नेत्यांना म्हणा, त्यातून कुठेतरी नाराजी, त्यातून त्यांची बघायला मिळाली आणि याचाच फटका कुठेतरी sharad pawar गटाला बसला असावा. आपण sharad pawar गटांचं म्हणजे कुठेतरी मविआचंच म्हणूया की जे समीकरण बघितलं की ज्याचा त्यांच्या जे डाव म्हणा, त्यांचं जे समीकरण, त्यांची आकडेवारी ही जर सगळे जर बघितलं तर आपण सविस्तर चर्चा केली आहे की नक्की sharad पवारांचा डाव कुठे फसला किंवा मग त्यांना कसा फटका बसला त्यांच्या गोष्टीमुळे, मग त्यावर आपण सविस्तर चर्चा केलेली आहे. आणि तुम्ही आजच राजकीय घडामोडींवर सविस्तर चर्चा करण्यासाठी महाराष्ट्र भूमीला Subscribe करा. तुमचे काही मतं असतील, काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट्सद्वारे सांगत चला. आणि Maharashtra Bhumi लाईव्हमध्ये आपण इथेच थांबतोय. धन्यवाद.